अभिनेत्री आणि मॉडेल पूनम पांडेचं निधन झाल्याची बातमी आज आली. तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करून ही माहिती दिली गेली. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी पूनमचं सर्व्हायकल कॅन्सरमुळे निधन झालं असं त्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. त्या पोस्टनंतर आता या आजाराबद्दल मोठ्या प्रमाणावर चर्चा होताना दिसते. cervical cancer म्हणजे मराठीत गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर. हा कॅन्सर होण्याचं प्रमाण गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेलं दिसतंय. महिलांना होणारे कॅन्सर, त्यात ब्रेस्ट कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर अशा प्रकारांमधला हा cervical cancer आहे. त्याचं प्रमाण वीस टक्के इतकं आहे असं म्हणतात. असं म्हणतात की दरवर्षी एक लाख तेवीस हजार महिलांना या कॅन्सरचं निदान होतं आणि त्यातल्या सदुसष्ट हजार महिलांचा या आजारामुळे मृत्यू होतो. तर हा धोकादायक कॅन्सरचा प्रकार नेमका आहे काय? एच पी व्ही सिक्स्टीन आणि एच पी व्ही एटीन या व्हायरसमुळे हा कॅन्सर होतो असं म्हटलं जातं. एच पी व्ही म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. लैंगिक संबंधातून झालेल्या इन्फेक्शनमधून शरीरात तो पसरतो असं म्हटलं जातं. कमी वयात लग्न होणं, एका मागोमाग एक मूल होणं, एकाहून अधिक जणांशी शारीरिक संबंध अशा कारणांमुळे गर्भाशयाच्या मुखाचा हा कॅन्सर होण्याची शक्यता असते. योनी भागातून नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात वाईट डिस्चार्ज होणं, रक्तस्राव होणं ही या कॅन्सरची काही महत्त्वाची लक्षणं आहेत. ही लक्षणं वेळेत नाही समजली तर हा कॅन्सर जास्त गंभीर स्वरूप धारण करू शकतो. पॅप स्मीकर ही या कॅन्सरसाठीची महत्त्वाची चाचणी मानली जाते. D N A testing, visual inspection अशा काही चाचण्या सुद्धा यासाठी आहेत ज्या करून या कॅन्सरचं निदान केलं जाऊ शकतं. खरं तर वॅक्सिन घेऊन एच पी व्ही व्हायरसला शरीरात पसरण्यापासून रोखलं जाऊ शकतं. त्याने पुढे जाऊन हा कॅन्सर होण्याचा धोका टळतो. पण तरी सुद्धा मुली किंवा महिला हे वॅक्सिन घेताना दिसत नाहीयेत. त्यामागचं कारण असं सांगितलं जातं की या आजारासाठीची जी लस आहे ती परदेशी बनावटीची आहे, त्यामुळे ती महाग आहे, न परवडणारी आहे, म्हणून ती घेणाऱ्यांचं प्रमाण खूप कमी आहे. पण आता पुण्यातल्या सीरम इन्स्टिट्यूटने क्वाड्रिव्हॅलेंट ह्युमन पॅपिलोमा व्हायरस ही स्वदेशी लस तयार केली, त्यामुळे या कॅन्सरचं वाढणारं प्रमाण निश्चितच कमी होऊ शकतं आपण असं म्हणू शकतो. आता हा कॅन्सर रोखण्यासाठी ही लस कशी काम करते? तर लैंगिक संबंध आल्यानंतर गर्भाशयाच्या मुखाला एच पी व्ही व्हायरसचा संसर्ग होऊ शकतो. हा संसर्ग बरीच वर्ष टिकून राहिला तर त्याचं कॅन्सरमध्ये रूपांतरण होतं. एच पी व्ही वॅक्सिन या संसर्गापासून महिलेचं संरक्षण करतं. कुठलाही लैंगिक संबंध येण्याआधी ही लस जर का दिली तर ती जास्त प्रभावी ठरते असं म्हटलं जातं. त्यामुळे मुली वयात आल्यावर सोळा ते अठरा वयाच्या दरम्यान ही लस डॉक्टरांच्या सल्ल्यानेच दिली जाऊ शकते आणि तसं जर का झालं तर भविष्यात हा कॅन्सर होण्याचा धोका बऱ्याच अंशी कमी होऊ शकतो. खरं तर पूनम पांडेच्या निमित्ताने ही सगळी चर्चा आणि या आजाराबद्दल बोललं जातंय, पण तिच्या मृत्यू संदर्भातल्या ती पोस्ट सोडली तर इतर कुठल्याही अपडेट्स समोर आलेल्या नाही आहेत किंवा तिचं फ्युनरल कधी आहे किंवा कुठल्या हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट होती या संदर्भातली माहिती कुठेही अजून तरी आलेली नाही आहे. अर्थात जेव्हा ती येईल तुमच्यापर्यंत आम्ही अवश्य पोहोचवू. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला कुठल्या विषयांवरती एक्सप्लेनर आमच्याकडून पाहायला आवडतील आम्हाला अवश्य सांगा आणि पाहत रहा Lokmat.